नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आपण पाहत आहात न्यूज चॅनल वृत्तवाहिनी. मी प्रतिनिधी विजय गायकवाड. बदलापुरातून मोठी राजकीय हालचाल. प्रभाग क्रमांक एकवीस मधील चित्रा निलेश थिटे आणि निलेश दत्ताराम थिटे यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला रामराम ठोकत थेट शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश केला. उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून झालेला हा प्रवेश बदलापूरच्या आणि राज्याच्या राजकीय समीकरणामध्ये नवा वळण देणारा ठरतोय. पार्थ पवार यांच्या महार वतन अठराशे कोटी घोटाळ्यापासून सुरू झालेली संतापाची लाट आता अजित पवारांच्या गोटात स्पष्टपणे गळतीत बदलताना दिसू लागली आहे. काही दिवसापूर्वी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी एक वाक्य म्हटलं होतं, आता कुबड्या काढल्या पाहिजेत. तर आता त्या कुबड्या कोणाच्या आणि कुठून काढल्या जात आहेत हे दृश्य स्पष्ट दिसू लागलंय. राजकीय सूत्रांचे म्हणणे अतिशय थेट, अजित पवार आणि एकनाथ शिंदे दोघांनाही बीजेपीच्या समीकरणातून टप्प्याटप्प्याने वेगळं करण्यात येत आहे. शिंदे गटातील अनेक आमदार खासदार भाजपकडे झुकत आहेत. संगमनेरचे आमदार अमोल खताळ पाटील यांच्यासोबत मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या थेट चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. आणि जर कोर्टाचा निकाल आला आणि धनुष्यबाण हे चिन्ह पुन्हा उद्धव ठाकरे यांच्या बाजूला गेले तर एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे आधारस्तंभ कोसळण्यास वेळ लागणार नाही. याचाच अर्थ राज्यातील राजकारण पुन्हा एकदा भूकंपीय टप्प्यात प्रवेश करत आहे. थिटे दाम्पत्याचा प्रवेश ही केवळ बातमी नाही, तर येणाऱ्या मोठ्या उलथापालथीची पहिली घंटा आहे. राजकारणात कुणी कायमचा नाही आणि टिकणार फक्त तोच जो हवेला दिशा देतो, हवेची दिशा ओळखणारा नाही. बातमी खरी, भाषा दमदार. राजकारणात कुणी कायमचा नाही आणि टिकणार फक्त तोच जो हवेला दिशा देतो, हवेची दिशा ओळखणारा नाही. बातमी खरी, भाषा दमदार.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, अठ्ठ्याण्णव पन्नास बेचाळीस एक्कावन्न पंधरा.